संध्याकाळचे जेवण झाल्यानंतर बाहेर जाऊन आईस्क्रीम खाण्याची मजाच वेगळी असते. तर आज आम्ही सर्व आईस्क्रीम खाण्यासाठी बाहेर आलेलो आहे. हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज माझ्या घरी पाहुणे आलेले आहे. माझ्या नणदबाई आणि त्यांची सर्व फॅमिली आलेली आहे. तर संध्याकाळचे जेवण झालेले आहे आणि एक fer fatka मारायचा म्हणून मुले, मी आणि माझे मिस्टर आम्ही बाहेर निघालेलो आहे. संध्याकाळी मस्त 9-9:30च्या सुमारास बाहेर निघायला खूप छान वाटते. छान मस्त गाडीमध्ये गाणे लावलेले आहे आणि सुंदर वातावरणाचा आम्ही छान आस्वाद घेत आहे. बाहेर मस्त छान थंड थंड छान गारवासुद्धा सुटलेला आहे. माझ्या भाच्यांना गाडी शिकायची आहे म्हणून ते माझ्या मिस्टरांना, मामा तुम्ही मला गाडी शिकून द्या असे म्हणत आहे. अशाच आमच्या गोष्टी सुरू असताना आम्ही एक वर्धेचा fer fatka मारला. बाहेर मस्त छान लाइटिंगसुद्धा होती. छान सर्वत्र शॉपसुद्धा ओपन होते. खूप सुंदर असे आजचे संध्याकाळचे वातावरण होते. असे वाटत होते की छान मस्त लॉंग ड्रायव्हर लांब कुठेतरी जावे. त्यानंतर आम्ही आर्वी नाका येथे थांबलो. सगळ्यांनी आईस्क्रीम खायचे असे ठरवले. मुलांनी बदाम शेक घेतले आणि मी आईस्क्रीम घेतली. छान मस्त थंड थंड वातावरणामध्ये आईस्क्रीम थंडी थंडी मस्त यमी यमी लागते. घरी बाकीच्या व्यक्तींचे जेवण व्हायचे होते, त्यामुळे त्यांच्यासाठी आम्ही घरी नेले नाही, कारण जेवण जर झाले असते तर आम्ही सोबत पार्सल नेले असते. आधीच जर नेले तर आईस्क्रीम वितळून जाते, त्यामुळे आम्ही पार्सल घेतले नाही. इथे आम्ही चौघांनी मस्त आईस्क्रीम आणि बदाम शेक एन्जॉय केले आणि लगेचच घराकडे निघालो.
घरी आल्यानंतर बघते काय, माझ्या नणदबाई बेसनचे लाडू तयार करत आहे. छान मस्त यमी यमी बेसन लाडू त्यांच्या हातचे खूप टेस्टी बनतात आणि माझ्या मिस्टरांसुद्धा खूप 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 आवडतात, त्यामुळे त्या बेसन लाडू बनवत होत्या. सो आजचा व्हिडिओ एवढाच. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून Kavita Thakare या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. बाय.